आता कापसाची पेरणी वेळेत झाली, चांगल्या प्रतीचं बियाणं वापरलं, बीज प्रक्रिया केली, रोग किडीपासून मुक्तता मिळाली, पीक जोमदार आलं, चांगली जमीन पण वापरली. मग आता नेमकं बोंडअळीसाठी किंवा बोंडसडीसाठी कधी आपण काळजी घ्यायची? जोपर्यंत पहिल्या चाळीस पंचेचाळीस दिवसापर्यंत कपाशीला पात्या फुलं लागत नाहीत तोपर्यंत बोंडअळी येत नाही. त्यामुळे होता पीक आपुले पंचेचाळीस दिवसांचे, होता पीक आपुले पंचेचाळीस दिवसांचे, बोंडअळीसाठी आहेत हो महत्वाचे.
होता पीक आपले पंचेचाळीस दिवसांचे महत्वाचे. विठ्ठल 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 विठ्ठल.
हो. मग आता आपल्या लक्षात आलं असेल की पंचेचाळीस दिवसापर्यंत काळजी करायची नाही असा अर्थ नाही. चांगलं बियाणं निवडा, चांगली मशागत करा, पहिला जो हप्ता आहे खताचा, जी मात्रा आहे ती द्या, डवरणी असेल ती करा आणि तणमुक्त पीक ठेवा. रसशोषक किडीची बीज प्रक्रिया आहे, बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया म्हणजे पहिल्या चाळीस दिवसापर्यंत रसशोषक किडीसाठी घाबरायचं कारण नाही. मग पंचेचाळीस दिवसाचं पीक झाल्यावर मात्र नेमकं काय करायचं, का बोंडअळीसाठी महत्वाचं आहे? तर पात्या लागायला सुरुवात होते बोंड गुला कपाशीला पीक पंचेचाळीस दिवसाचं झाल्यापासून पुढे. त्यामुळे आम्ही काय सांगतो, पहिल्यांदा तुम्ही काय करायचं, लावावे कामगंध सापळे करी दोन, लावावे कामगंध सापळे करी दोन, वेळेतच होईल कीड प्रादुर्भावाचे निदान.
लावे कामगंध लावावे कामगंध सापळे एकरी दोन, वेळेतच होईल कीड प्रादुर्भावाचे निदान. विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल. मग पंचेचाळीस दिवसाच्या पिकामध्ये कामगंध सापळे दोन लावले तरी सुद्धा वेळेत पिकाचं त्या ठिकाणी निदान होणार आहे. म्हणून कामगंध सापळे लावा. त्या सापळ्यामध्ये अडकलेली जी संख्या आहे पतंगांची, त्या आधारावर आपल्याला निर्णय घ्यायचा आहे की आपल्या शेतात किती प्रमाणात प्रादुर्भाव आहे आणि फवारणीची गरज आहे की नाही. या ठिकाणी आर्थिक नुकसान पातळीचा निकष आम्ही सांगतो, सात ते आठ पतंग प्रति सापळा प्रतिदिन असं सलग दोन ते तीन दिवस आढळलं तर त्या ठिकाणी आपण काय करायचं, नुकसान पातळी गाठली असं समजून नियंत्रण करायचंय. शिफारस केल्याप्रमाणे त्या ठिकाणी पंचेचाळीस दिवसापर्यंत ल्यूर सुद्धा त्यामध्ये कामगंध सापळ्यामध्ये बदलायचंय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल. हो.
मग आता पंचेचाळीस दिवसापर्यंत कुठल्याही रासायनिक कीटनाशकाची फवारणी करायची नाही असं मी सांगतो, जेणेकरून तुम्हाला रसशोषक किडींपासून जास्त डोकेदुखी वाढणार नाही. बऱ्याचदा शेतकरी काय करतात, साठ दिवसाचं पीक होईपर्यंत दोन चार फवारण्या करून मोकळे होतात, रसशोषक किडींचा उद्रेक त्या ठिकाणी होतो आणि विनाकारण उत्पादनामध्ये खर्च सुद्धा वाढतो. म्हणून आमचं सांगणं आहे. पण आपण एक गोष्ट ध्यानात घ्यायची, पीक पंचेचाळीस दिवसाचं झाल्यानंतर सापळे लावण्याबरोबरच एक प्रतिबंधात्मक फवारणी घ्यायची. आपण कोरोनाची लस घेतली, ही कधी घेतली? कोरोना झाल्यानंतर घेतली की होऊ नये म्हणून घेतली?
होऊ नये म्हणून.
होऊ नये म्हणून घेतली, त्यालाच तर प्रतिबंधात्मक म्हणतात. म्हणजे हे निंबोळी अर्काची फवारणी सुद्धा आपल्याला प्रतिबंधात्मक करायची. बोंडअळी असो की नसो, रसशोषक किडी असो की नसो, परंतु हे जैविक आहे, थोडंसं सुरक्षित आहे, याने जास्त अपाय होत नाही. म्हणून आपण सांगतो प्रतिबंधात्मक फवारणी घ्या निंबोळी अर्क अथवा निमतेलाची. प्रतिबंधात्मक फवारणी घ्या निंबोळी अर्क अथवा निमतेलाची, रोखण्या मदत होईल क्रिया किडीची अंडी.
निमतेला अंडी घालण्याची. विठ्ठल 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 विठ्ठल.
मग या ठिकाणी निंबोळी अर्क पाच टक्के शिफारस आहे, पन्नास मिली किंवा नीम तेल पाच मिली आणि त्याच्यामध्ये धुण्याचा सोडा एक ग्रॅम या प्रमाणात आपण फवारणी करू शकता, जेणेकरून आपल्याला रसशोषक किडी आणि गुलाबी बोंडअळीचं सुरुवातीच्या अवस्थेमध्ये नियंत्रण करणं शक्य होईल. पुढची नियंत्रण पद्धती टप्प्याटप्प्याने आपण जातोय. आता तुमच्या पात्याचे रूपांतर फुलामध्ये होणार आहे पन्नास पंचावन्न दिवसाचं कपाशी झाल्यानंतर साठ दिवसापर्यंत, बरोबर? बरोबर आहे का? मग त्यानंतर त्यावेळी कसं ओळखायचं आणि ते येऊ नये म्हणून काय करायचं? खुडून टाका, नष्ट करा, दिसता क्षणी डोमकळ्या. खुडून टाका, नष्ट करा, दिसता क्षणी डोमकळ्या, वाढणार नाहीत शेतात गुलाबी
गुलाबी बोंडळ्या. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठाला विठाला विठाला. हो. मग या डोमकळ्या म्हणजे काय? ज्या वेळेला कपाशीचं फूल उमलतं, निरोगी फूल हे आपल्याला जास्वंदाच्या फुलासारखं उमललेलं दिसतं, बरोबर? परंतु ज्या ठिकाणी बोंडा त्या कळीमध्येच बोंडअळी घुसलेली आहे, त्याने प्रादुर्भाव केलेला आहे, अशी कळी उमलू शकत नाही. तिचा खुरटलेल्या गुलाबाच्या कळीसारखा आकार दिसतो, त्याला म्हणतात डोमकळी. मग ही डोमकळी जर उघडून बघितली तर तुम्हाला आतमध्ये खाल्लेला दिसेल गाभा, आतमध्ये कधी कधी अळी पण त्या ठिकाणी लपलेली दिसेल. त्यामुळे आपल्याला या गुला डोमकळ्यांचा मोह न ठेवता त्या खोडून नष्ट केल्या पाहिजेत. जर त्या नष्ट नाही केल्या तर त्या ठिकाणी एका अळीपासनं दोनशे अंडी घालते मादी, तयार होणारी मादी. मग अशा प्रमाणामध्ये जेवढ्या डोमकळ्या असतील तेवढी पुढच्या पिढीमध्ये उत्पत्ती वाढत जाणार. म्हणून सांगणं काय, खुडून टाका, नष्ट करा, दिसता क्षणी डोमकळ्या, वाढणार नाहीत शेतात बोंडळ्या. विठाला विठाला.
बोंडळ्या.